तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सध्या नवी मुंबईमध्ये म्हाडाच्या कोकण मंडळाच्या लॉटरीतून जवळजवळ अडीचशे घरे ही उपलब्ध करून देण्यात आलेली, जी अगदी परवडणाऱ्या दरात आहेत, सर्वसामान्यांच्या आवाक्यात आहेत. परत आपण ऑलरेडी व्हिडिओज पाहिलेले आहेत. आणि कोकणच्या लॉटरी आल्यानंतर अनेकांच्या कमेंट्स आले की जर जी जी काही सिडकोची लॉटरी येणार होती बावीस हजार घरांची, तिचं काय झालं, जी जुलैमध्ये जाहीर करणं अपेक्षित होतं पण मग ती जाहीर का झाली नाही, किंवा ही जी काही अपकमिंग सिडकोची लॉटरी आहे ती कधीपर्यंत जाहीर होऊ शकते, अशा अनेक कमेंट्स आपल्याला वारंवार येत आहेत. आणि म्हणून मित्रांनो, जे काही सिडकोच्या लॉटरी संदर्भातले अपडेट आहे, आमचं त्या अपडेटकडे सातत्यानं लक्ष लागलेलं आहे. नेमकं सिडकोकडून किंवा इतर माध्यमातून आम्हाला काही माहिती मिळते का, किंवा सिडकोच्या या घरांच्या बाबतीत काय निर्णय घेतला जातो, याच्याकडे आमचं सातत्यानं लक्ष लागलेलं असतं. आणि मग आम्ही त्याच्या संदर्भातली माहिती ही ज्या ज्या सोर्सेसमधून मिळते त्या त्या सोर्सेसमधून मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि इतक्यातच एक अतिशय महत्त्वाची बाब समजली आहे मित्रांनो, आणि ती म्हणजे जी काही सिडकोची बावीस हजार घरांची लॉटरी नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये जाहीर केली जाणार आहे, तिचा मुहूर्त कुठेतरी आता ठरल्याचं समजलेलं आहे. नेमका मुहूर्त कधीचा आहे, नेमका किती घरे असणार आहेत, कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे असणार आहेत, आणि जी काही किमतीवरून वादंग निर्माण झालेला आहे की किमती खूप जास्त आहेत, किमती खूप आवाक्याच्या बाहेर आहेत, आणि त्याच्या संदर्भात नेमका काय निर्णय घेतला जाऊ शकतो, खरंच किमतीमध्ये कपात केली जाणार आहे का, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता जी काही सिडकोची अपकमिंग लॉटरी येणार आहे मित्रांनो, त्यापूर्वी आपण कोकण मंडळाच्या लॉटरी जाऊन पाहिले की खूप स्वस्त दरामध्ये ती घरे दिली आहेत. आणि मग mhada जर एवढ्या कमी दरात घरे देऊ शकते, म्हणजे सानपाडा, नेरूळ, Ghansoli अशा ठिकाणी जर ही दिघा अशा ठिकाणी जर mhada घरे घेऊ देऊ शकते, तर मग सिडकोला का पॉसिबल होत नाही, सिडकोला का ते म्हणजे प्लॅ प्लॅनिंग करता येत नाही, असे अनेक कमेंट्स आलेले आहे. त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. पण आम्ही काही मालमत्ता तज्ज्ञांना भेटण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, त्यांच्याकडून काही माहिती मिळते का, त्यांच्याकडून काही बाईट्स मिळतात का या संदर्भात. परंतु सध्या जी काही सिडकोची अपकमिंग लॉटरी आहे ती जुलैच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात येईल असं अगोदर मागे सांगण्यात आलं होतं, तरी तसं कुठेतरी घडताना दिसून आलेलं नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये याच सिडकोच्या किमतीवरून खूप मोठा वादंग निर्माण झालेला आपण गेल्या अनेक भागातून पाहतोय, गेल्या अनेक महिन्यापासून आपण त्याच्यावरती चर्चा करत आहोत. मी तर त्याला चिंगम असा शब्द दिला, याबाबत चिंगमचं घळतो तसं तो विषय झालेला आहे, पण त्याच्यातून खास असा तोडगा म्हणजे निघालेला नाही आहे. आता जे काही सिडकोची लॉटरी आहे मित्रांनो, त्याच्या संदर्भात येत मागचे याच पावसाळी अधिवेशनामध्ये आपल्या राज्याच्या दोन आमदारांनी या प्रश्नावरती प्रामुख्याने चर्चा घडवून आणली होती, ती सुद्धा लक्षवेधीमध्ये. पहिले आहेत विक्रांतजी पाटील आणि दुसरे आहेत निशिकांतजी शिंदे. या दोघांनी या सिडकोच्या किमतीवरून कुठेतरी आपली जी मागणी आहे, जे सर्वसामान्य जनतेची मागणी आहे, जे काही किमतीचं निर्णय आहे त्याच्यावर त्यांनी ठोस निर्णय घ्यावा असं सांगितलेलं आहे आणि या किमतीमध्ये कुठेतरी वीस ते पंचवीस टक्क्यांची कपात करावी अशी मागणी सुद्धा त्या त्यावेळी त्यांनी केली होती. तिथेच मित्रांनो, याच मागणीला अनुसरून आपल्या राज्याचे मंत्री माननीय उदयजी सामंत यांनी आम्ही या घरांच्या किमती कमी करण्यासंदर्भात आम्ही सकारात्मक आहोत, लवकरच घरांच्या किमतीसंदर्भात आम्ही बैठक घेऊन या किमतीबाबत चर्चा करणार आहोत आणि त्या किमती कमी करणार आहोत असल्याचंही त्यांनी विधिमंडळामध्ये सांगितलेलं होतं. आता हे सगळा प्रकार घडल्याच्या नंतर आता आमचं सगळ्यांचं लक्ष लागलं की नेमकं किमती कधी जाहीर होतील, किमती किती कमी होतील आणि नेमकं लॉटरी कधी जाहीर होईल. आता लॉटरीच्या संदर्भात बोलायचं मित्रांनो, तर खरं तर आता जे काही लॉटरी जाहीर होणं अपेक्षित आहे ती अंदाजित एक तारीख सांगितलेली आहे आणि ती म्हणजे आता माहीत आपल्याला माहिती आहे की सिडकोची जे काही लॉटरी येते ते प्रत्येक वेळेस कुठल्या ना कुठल्या मुहूर्तावरती म्हणा किंवा कुठल्या कुठल्या सणाच्या निमित्ताने, कुठल्या ना कुठल्या एखाद्या सोहळ्याच्या निमित्ताने ही लॉटरी जाहीर केली जाते. आणि म्हणून आता जी काही अपकमिंग लॉटरी आहे कधी जाहीर होण्याची शक्यता आहे, ही फक्त शक्यता आहे मित्रांनो, तर पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी याची जाहिरात काढण्याची कुठेतरी एक तयारी सिडकोमध्ये सुरू असल्याचं कळालेलं आहे. आणि याच मुहूर्तावरती म्हणजे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या शुभ मुहूर्तावरती किंवा स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ही लॉटरी जाहीर कर केली जाणार असल्याचं वृत्त आम्हाला मिळालेलं आहे. कालच्याही वेगवेगळ्या बातम्या तुम्ही वृत्तपत्रांमध्ये पाहिलेलं आहे किंवा वेगवेगळ्या वाहिन्यावरती तुम्ही ही बातमी पाहिली असेल. आणि म्हणून कुठेतरी ही जी काही बावीस हजार घरांची, आता एकूण बावीस हजार घरे या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाणार असल्याचंही सांगण्यात आलेलं आहे. आता पंधरा ऑगस्टला फक्त ही जाहिरात प्रसिद्ध केली जाईल, त्याच्यानंतर आपल्याला समजेल की नेमका घरांची किमती काय आहेत. पण सध्या जे काही घरांची किमती आहेत त्याच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची बैठक त्वरित घेतली जाणार आहे. ती बैठक घेऊन त्याच्यात किमतीवरती निर्णय घेतला जाणार आहे आणि त्याच्यानंतरच सोडतीचा मार्ग हा मोकळा होणार किंवा या योजनेचा मार्ग हा मोकळा होणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ज्या काही किमती आहेत वीस वीस ते पंचवीस टक्क्यांनी किमती कमी करा अशी जी काही मागणी केलेली आहे त्याच मागणीला अनुसरून जर आपण विचार केला तर खरंच या किमती कमी होणं अतिशय महत्त्वाचं आहे, अन्यथा ही घरे पुन्हा पडून राहू शकतात. आता मागील लॉटरीतील सोळा हजार घरे आहेत मित्रांनो, लक्षात घ्या, मागील लॉटरीतील सोळा हजार घरे जी सव्वीस हजार घरांची लॉटरी काढण्यात आली होती त्या सव्वीस हजार घरांच्या लॉटरीतील सोळा हजार घरे ही या लॉटरीमध्ये समावेश केली जाणार आहेत, किंबहुना त्याच्यामध्ये अजूनही वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि इतर जे काही नवीन ठिकाणचे घरे आहेत, उदाहरणार्थ जुईनगर, जुईनगर या स्टेशनच्या बाहेर जो काही सिडकोचा प्रकल्प आहे ई डब्ल्यू एस आणि एल आय जी उत्पन्न गटासाठीचा, आता त्याचा ते अजून क्लेरिफाय झालेलं नाही, पण ई डब्ल्यू एसच्या घरांचं काम सुरू आहे, एल आय जीच्या घरांचं काम सुरू आहे एवढं समजलेलं आहे. मग ती घरे नेमकं कुठल्या उत्पन्न गटासाठी देतील, एल आय जीसाठी असणार आहेत, पण ई डब्ल्यू एससाठी देतील का नाही ही एक शास शाश्वती नाही मित्रांनो, कारण मागील लॉटरीतील जे काही वाशीची घरे आहेत तीनशे बावीस कार्पेट एरियाची, त्यांची किंमत चौऱ्याहत्तर लाख रुपये ठेवण्यात आलेली होती, प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन इतर गोष्टी वेगळ्या आल्या.
तिथेच जर जुईनगरसारख्या ठिकाणी तीनशे बावीस घरांची जी काही किंमत आहे ती ई डब्ल्यू एससाठी देतीलच असं कुठेतरी वाटत नाही, कारण मागील अनुभव पाहिला तर या घरांच्या किमतीसुद्धा बऱ्यापैकी जास्त असू शकतात. जर त्या कमी असल्या, आवाक्यात असल्या तर नक्कीच वेल अँड गुड, खूप चांगल्या प्रमाणात त्याला रिस्पॉन्स मिळेल. पण जर त्यांनी ह्या घरांची किमती आवाक्यात नाही ठेवल्या तर त्याला रिस्पॉन्स मिळेल याची शाश्वती नाही. आणि प्राईम लोकेशनला सुद्धा ही घरे पडून राहण्याची भीती कुठेतरी मालमत्ता तज्ज्ञांकडून व्यक्त केली जात आहे. म्हणून जुईनगरचा प्रकल्प आहे, त्या जुईनगरच्या प्रकल्पाकडे अनेकांचं लक्ष लागलेलं आहे. जुईनगरला घर घेण्यास अनेक जण इच्छुक आहे मित्रांनो, कारण तो प्राईम लोकेशन आहे. मोर दॅन वाशी, म्हणजे वाशीपेक्षा सुद्धा जुईनगरचा हा प्रकल्प जो आहे तो जास्त प्रमाणात त्याला प्रिफरन्स केला जाते, कारण तिथे शाळा म्हणा, कॉलेजेस म्हणा किंवा इतर जे काही महत्त्वाचे ज्या दैनंदिन आवश्यक बाबी आहेत त्या तिथे उपलब्ध असल्याचं आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून जुईनगरच्या प्रकल्पाकडे अनेकांचं लक्ष लागलेलं आहे. त्या व्यतिरिक्त सानपाडा खारघर रेल्वे स्टेशन याही ठिकाणी घरे आहेत. खारघर सेक्टर क्रमांक चौदा जे काही ई डब्ल्यू एस आणि एल आय जीचा प्रकल्प आहे तिथे सुद्धा घरे उपलब्ध आहेत. पनवेलला कळंबोली या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत, तळोजाला घरे उपलब्ध आहेत. त्याशिवाय द्रोणागिरीमध्ये सुद्धा घरे उपलब्ध केली जाणार आहेत. उलवे, बामणडोंगरी, खारकोपर या पट्ट्यामध्ये सुद्धा काही शिल्लक घरे आहेत, त्यांचीही कुठेतरी या लॉटरी या योजना याच्यामध्ये जाहीर केली जाणार आहे. पण अशा वेगवेगळ्या म्हणजे जी घरे सरेंडर केलेली आहेत, जी घरे परत केलेली आहेत सिडकोकडे, घेतली नाहीत लोकांनी, ती घरे कुठेतरी याच्यामध्ये पुन्हा समावेश केला जाणार आहे. अशी एकूण बावीस हजार घरे या ठिकाणी उपलब्ध केली जाणार आहेत. आता याच्यामध्ये फक्त दोनच उत्पन्न गट आहेत मित्रांनो, L I E W S आणि L I G. E W एसचं वार्षिक उत्पन्नाची जी काही अट आहे ती पन्नास हजारापर्यंत आहे, म्हणजे सहा लाखापर्यंत तुमचं उत्पन्न पाहिजे. दुसरी अट आहे सहा लाखापेक्षा जास्त, मग तुमचं किती असो त्या एल आय जी उत्पन्न गटाचं गटासाठी या ठिकाणी घरे असणार आहेत. आणि म्हणून ज्यांना ज्यांना या सिडकोच्या लॉटरीसाठी फॉर्म भरायचा असेल, आता फॉर्म भरायचा असेल आम्ही ते ते पण बोलायचे लाज वाटते की आम्ही कसं सांगू की फॉर्म भरायचा असेल तर, किंवा फॉर्म भरा किंवा तुम्ही या लॉटरीकडे म्हणजे सहभागी व्हा, असं आता बोलायची सुद्धा थोडं आम्हालाच हे वाटतं मित्रांनो. पण काही असो, ज्या काही शासकीय योजना आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तो तुमचा निर्णय आहे की कुठे फॉर्म भरायचा, कुठे नाही भरायचा, भरायचा का नाही, काय करायचं, हा सर्वस्वी अर्जदारांचा निर्णय आहे. मग त्या घरांच्या किमती खूप जरी असल्या किंवा घरांच्या किमती कमी जरी असल्या तरी आम्ही मात्र त्याची माहिती आपल्यापर्यंत सातत्यानं पोहोचत राहू, जेणेकरून ज्या ज्या अर्जदारांना याचा फायदा घेता येईल ते फायदा घेतील, ज्यांना जमणार नाही ते कदाचित दुसऱ्या लॉटरीची वाट पाहू शकतात. पण सध्या तरी सध्या तरी नवी मुंबईत एकच चर्चा होते आणि ती म्हणजे म्हाडाच्या जाहीर झालेल्या कोकण मंडळाच्या लॉटरीची. दिघा, Ghansoli, सानपाडा, नेरूळ या चार नोड्समध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी तुम्हाला टोटल जे काही खर्च म्हटलं तरी चाळीस पन्नास लाखाच्या आतच किंवा चाळीस लाखाच्या आतच ही सगळी घरे तुम्हाला पड पडणार आहेत ई डब्ल्यू एस आणि एल आय जीची. त्याच्यामध्ये काही घरे पस्तीस लाखाच्या आत पडतील इतर चार्जेस पकडून. आणि म्हणून अशा ठिकाणी ही घरे उपलब्ध असल्यामुळं सर्वांचं लक्ष तिकडे लागलेलं आहे. आणि त्याची लॉटरी मित्रांनो तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केली जाणार आहे आणि तेव्हा आपल्याला कळेल की नेमका किती जणांना त्या ठिकाणी घरे लागतील, कोण कोण भाग्यवंत विजेते त्या ठिकाणी ठरणार आहेत. बाकीचे जे कोणी अर्जदार असतील ते मात्र नक्कीच नंतर सिडकोच्या लॉटरीकडे जाऊ शकतात. ज्यांना ऑप्शन नाही आहे, ज्यांना जे मजबूर आहेत की त्यांना काहीच ऑप्शन नाही आहे, पण त्यांना चांगल्या ठिकाणी घर घ्यायचं आहे किंवा स्टेशनजवळ घर घ्यायचं आहे, असे अर्जदार तिकडे जाऊ शकतात. ज्यांचं बजेट बऱ्यापैकी आहे, मी सांगतोय बजेट बऱ्यापैकी आहे, ज्यांना Homeloan होऊ शकतं, घराची किंमत ते भरू शकतात, असे अर्जदार मात्र नक्कीच या सिडकोच्या जुईनगरच्या प्रकल्पाकडे वळू शकतात, असे कुठेतरी सांगितलं जात आहे. आणि म्हणून सिडकोच्या लॉटरीचा जो काही मुहूर्त आहे मित्रांनो, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा, याच मुहूर्तावरती कुठेतरी आता ही लॉटरी जाहीर केली जाणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आणि ही लॉटरी जाहीर झाल्याच्यानंतर आपल्याला समजेल की नेमका ऑन जे काही ऑनलाईन प्रक्रिया आहे ती कशी असणार आहे, त्याच्यामध्ये काय काय बाबी दिल्या जाणार आहेत, महत्त्वाचे काय स्टेप असणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे किमतीच्या बाबतीत खरंच तो निर्णय घेतला जाणार आहे का आणि घेतला गेला तर काय घेतला जाईल याच्याकडे सुद्धा आमचं लक्ष लागलेलं आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.